दुसऱ्या लग्नाची पहिली गोष्ट आज श्वेताचा टिपिकल कांदे पोह्याचा कार्यक्रम होता पण म्हणावा तसा उत्साह तिच्या वागण्यात दिसत नव्हता तिची आईच बळी तिला ही साडी नेस असा मेकअप कर म्हणून मागे लागली होती श्वेताने मात्र आईकडे साफ दुर्लक्ष करत एक साधीशी साडी नेसली श्वेता पस्तीस वर्षांची गोरी नाकी डोळी नीटस जराशी वयोमानानुसार भरलेल्या अंगाची घटस्फोटीत मुलगी तिला सांगली तिला एका घटस्फोटीत मुलाचे स्थळ सांगून आले होते मुलगा अनुदानित शाळेत शिक्षक होता श्वेता ही तशी बी जी एट होती पण नोकरीला मात्र नव्हती आणि तिला आता नोकरी करण्यात इंटरेस्ट नव्हता मुलाकडची मंडळी आली सुशांत शेलार मुलाचं नाव होतं तोही गोरगोमटा धिकपाड शरीर यष्टेचा मुलगा वैपस्तीस जुजबी विचारपूस झाली आणि श्वेता बाहेर आली सुशांतने तिला नजरवर करून नीट पाहिले ही नाही आणि श्वेतानेही त्याला पाहण्याची तसदी घेतली नाही सुशांतच्या आई बोलल्या सुशांतच्या आई दोघांना काही बोलायचे असेल तर बोलू दे ऐकांतात श्वेताचे वडील हो का नाही शेवटी संसार त्यांना करायचा आहे होत नाही करत गच्चीवर पाठवले दोघांनाही दिवस मावळतीला आला होता मस्त गार वारा सुटला होता उन्हाळ्याचे दिवस असल्याने गार वाऱ्याचे जोत मनाला आणि शरीराला सुखावत होते श्वेता आणि सुशांत मात्र खुर्चीवर अवघडून बसले होते काय बोलावे ते दोघांनाही सुचत नव्हते शेवटी श्वेताने बोलायला सुरुवात केली श्वेता माझ्याविषयी तुम्हाला सगळे काकांनी सांगितलेच असेल तरी काही गोष्टी मला क्लिअर कराव्याशा वाटतात मी स्पष्टच बोलते मी एक स्वतंत्र विचारांची व कोणत्याही गोष्ट घेताना प्राइज टॅग न पाहणारी दोन तीन महिन्यातून पार्लला जाणारी व कोणाचाही शिरजोर सहन न करणारी फटकळ मुलगी आहे आणि हो व्यसनी माणसांचा मला तिटकारा आहे जर तुम्हाला कोणतेही व्यसन असेल तर ते आत्ताच सांगा तिच्या बोलण्यात कडूपणा स्पष्ट जाणवत होता तिच्या कटू अनुभवातून तो आला असेल कदाचित ती खाली मान घालून बोलत होती हे ऐकून सुशांत तिला निरखून पाहत उत्तला सुशांत मला एक व्यसन आहे ते म्हणजे पुस्तके वाचण्याचे दुसरे कोणतेच व्यसन मी करत नाही आणि हो मला वाटत प्रत्येक माणसाने स्वतंत्र विचारच असावा आणि प्राईज टॅगच म्हणाल तर ते मीही पाहत नाही असं म्हणून तो निघून गेला श्वेताला वाटले याला आपल्या स्पष्ट बोलण्याचा राग आला हा आपल्याला नकार देणार हे तिने गृहित ठरले होते मंडळी निरोप देतोस म्हणून निघून गेली श्वेता चव्हाण हुशार व सुंदर मुलगी मस्त पंचकोनी कुटुंबात वाढलेली एक बहीण व एक भाऊ बहीण स्वतःच्या संसारात रमलेली भाऊ लहान होता तिचे वडील शासकीय अधिकारी त्यामुळे कोणतीच गोष्ट कमी पडली नाही कधी तिला लग्न करताना घरदार मुलगा सगळं पाहून तिच्या वडिलांनी तीच लग्न मोठ्या थाटात करून देईल पण नवरा पक्का व्यसनी आणि जुगारी निघला खोटे बोलण्यात तर त्याची पी एच डी रोजदारू पिणे व जुगार खेळणे हे त्याचे ठरलेले जेव्हा श्वेताला हे सगळे कळले तेव्हा अवघ्या चार महिन्यात तिने त्याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला या चार महिन्यात त्याने श्वेताला रुपया दिला नाही उलट श्वेताच्या आई वडिलांनी श्वेताला पैसे हवेत नको पाहिले त्याला बायको नको होती तर श्वेताच्या रूपात त्याचा संसार चालवणारी व त्याच्या गरजा पूर्ण करणारी एक मशीन हवी होती श्वेताने कोर्टात केस घातली कोर्टाच्या वर्षभर पायऱ्याची जेवून त्याच्याकडून नुकसान भरपाई मिळवली अर्थात तिला तिच्या आई वडिलांनी साथ दिली आता श्वेताला दुसरे लग्न करण्यात रस नव्हता पण आई वडिलांना व भावाला ती किती दिवस त्रास देणार होती तिची काळजी आई वडिलांना लागून राहिली होती श्वेताच्या आईचा तिच्यावर जीव होता पण ती चिडली की श्वेताला सगळे तारतम्य सोडून बोलत असे आणि आईचे शब्द तिच्या जिवारी लागत त्यातूनच बी पी आणि थायरॉइड सारखे मानसिक टेन्शनमुळे होणारे विकार तिला जडले होते श्वेता या घटनेमुळे स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसली होती ती घराबाहेरही जास्त पडत नसे या दुहक तिला विरंगुळा व साथ ही तिच्या लेखणीची होती ती सुंदर कविता व कथा लिहित असे व ऑनलाईन टाकत असे श्वेताने दुसऱ्या लग्नाची तडजोड करण्याचा निर्णय घेतला होता पण आज सुशांतशी जे ती वागली होती त्यामुळे श्वेताने त्याचा नकार गृहित धरला होता पण प्रत्यक्ष घडले भलतेच दोन दिवसांत सुशांतचा तिला होकार आला मग काय श्वेता व सुशांतचे लग्न अगदी साध्या पद्धतीने पार पडले श्वेता मात्र आतून खूप घाबरली होती कारण पहिल्या लग्नाच्या कटो अनुभव गाठीशी होता तिच्या ती सोलापूरहून सांगलीत सासरी आली खरं तर पहिल्या लग्नाने केलेले वर्मी घाव अजून ती विसरली नव्हती ती अजूनही त्या धक्क्यातून बाहेरच पडली नव्हती आणि आता ती दुसऱ्या लग्नाला सामोरी जात होती सगळे सोपस्कार पार पडले आणि या नात्याला श्वेता आणि सुशांतवर खरा अर्थ देण्याची वेळ आली श्वेताला दूध घेऊन सुशांतच्या रूममध्ये पाठवण्यात आले श्वेताचे मन मात्र या नात्यात पुढे जायला तयार नव्हते सुशांतने दोध घेतले व तो बोलू लागला सुशांत हे बघ श्वेता माझी अवस्था ही तुझ्यापेक्षा वेगळी नाही मीही अजून मनाने हे नाते पुढे घेऊन जाण्यासाठी तयार नाही तर तू आणि मी मनाने जोवर तयार होत नाही तोपर्यंत आपण थांबू तो, तो असं बोलला व खाली चटई अंथरून झोपला श्वेताच्या उत्तराची वाट न पाहताच कदाचित त्याने तिच्या मनाची होणारी तगम घेरली होती व तोही अजून त्याच्या पहिल्या नात्यातून मिळालेले चटके विसरला नव्हता श्वेताने मात्र सुटकेचा निश्वास सोडला ती महिन्याभरातच सुशांतच्या घरात रुळली तिची व सुशांतच्या आईची चांगलीच गट्टी जमली सुशांतच्या बाबाशीही तिचे चांगलेच जमत होते पण सुशांत आणि तिच्या मधला संकोच मात्र कमी होत नव्हता दोघेही जेवढ्याच तेवढेच बोलत असत सुशांत ही तिच्याशी फटकून वागत असे पण ती त्याची कामे अबोलपणे करू लागली होती जसे त्याचे कपडे काढून ठेवणे रुमाल टॉवेल त्याचा डबा हातात देणे सगळं पण पन अबोलपणे एक दिवस सुशांत शाळेतून घरी आला फ्रेश होऊन चहा घेतला व श्वेताला शोधू लागला ती बेडरूम मध्ये कपडे आवारात होती तो येऊन बोलू लागला सुशांत श्वेता हे घे पाच हजार तुला महिन्याला मी खर्चासाठी देत जाईन आईला घेऊन जाऊन तुला काय हवं ते घेऊन ये आणि हो पार्लर मद्धे ही जा असं म्हणून त्याने पैसे तिच्या हातात ठेवले ती मात्र सुशांतकडे पाहतच राहिली ते पाहून सुशांत म्हणाला सुशांत असं का पाहते आहेस माझ्याकडे तूच तर लग्न अगोदर म्हणाली होतीस ना की मला पैसे लागतात आणि अजून लागले तर मग तो अगदी सहजपणे म्हणाला श्वेता मात्र डोळ्यात पाणी आणून बोलू लागली श्वेता आय एम सॉरी ती अपराधीपणे म्हणाली सुशांत कशासाठी सॉरी तो आश्चर्याने तिला पाहत म्हणाला श्वेता मी तुम्हाला त्या दिवशी तस बोलायला नको होतं खरं तर मला आलेल्या कठो अनुभवाचा तो परिपाक होता जेव्हा माझं पहिलं लग्न झालं तेव्हा प्रत्येक मुलीप्रमाणे मी ही खूप सारी स्वप्ने उराशी बाळगून सासरी गेले पण तिथे माझ्या सगळ्या स्वप्नांचा चुराडा झाला तो व्यसनी त्याने मला चार महिन्यात रुपयाही दिला नाही ना, ना माझ्या कोणत्या गरजा पूर्ण केल्या आईनेच मला सगळे पुरवले त्या दिवसात पण मला आईकडे पैसे मागण्याची लाज वाटायची पण पर्याय नव्हता माझ्याकडे त्याला बायको नाही तर माझ्या रूपात पैसे कमावणारी मशीन हवी होती म्हणून तो नोकरी कर म्हणून मागे लागला कारण त्याला त्याच्या व्यसनांमध्ये माझा व्यत्यय नको होता म्हणूनच अवघ्या चार महिन्यात मी त्याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला हे पैसे घ्या मला नको आहेत ती खाली मान घालून म्हणाली सुशांत खरं तर तुझा स्पष्टवक्तेपणा भावाला मला म्हणूनच मी लग्नाला होकार दिला राहू देत ते पैसे तुझ्याकडेच अपेक्षा भंगाचे दुःखमी अनुभवले आहे त्यामुळे मी समजू शकतो मीही त्या दोहखातून गेलो आहे मंजिरीला मी पाहायला गेलो आणि तिच्या सौंदर्यावर भाळलो पण लग्न झाले आणि तिचा स्वभाव खटकू लागला तिला नवरा नाही तर एक असा पुरुष हवा होता जो तिच्या सगळ्या गरजा भागवेल प्रेम आपुलकी जिवाळा या भावना तिच्या खिसगणतीतही नव्हत्या तिला कोणाचीही जबाबदारी नको होती मी खूप प्रयत्न केला तिला समजून घेण्याचा पण नाही जमलं तिने पुढे जाऊन आई बाबांपासून वेगळं रहा असा हट ठरला मी एकटाच मुलगा बनता माझी बहीण तिच्या संसारात रमलेली मग आई बाबांना कोण पाहणार मग लग्नानंतर एक वर्षातच घेतला घटस्फोटाचा निर्णय नाही म्हणायला तिने केला अकांड तांडव पण मी ठाम राहिलो आणि घेतला घटस्फोट सुशांतनेही त्याच मन मोकळं केलं श्वेतासमोर दोघांनाही आता हलकं वाटत होतं त्यांच्या दुखऱ्या मनावर जणू फुंकरच घालत होते ते दोघे समधू ही जीव श्वेताने न राहून च श्वेता माझ्यापेक्षा सुंदर होती मंजिरी तिने मान न वर करता त्याला तिरकस पाहत विचारले सुशांत हो तो अभावितपणे म्हणाला पण त्याच्या लक्षात आले की तो त्याच्या पहिल्या बायकोची स्तुती दुसऱ्या बायकोसमोर करतोय म्हणून त्याने जीभ चावली व म्हणाला सुशांत म्हणजे तसंच काही नाही तो चाचरत म्हणाला श्वेता इट्स ओके आय कॅन अंडरस्टँड बरं आपण एकमेकांची दोहखे वाटून घ्यायला मित्र तर बनूच शकतो ना तिने त्याच्याकडे पाहत विचारले सुशांत हो का नाही तो गोड हसून म्हणाला आणि श्वेताची विकेट तिथेच गेली श्वेताला खरं तर आश्चर्य या गोष्टीच वाटत होत की इतक्या रंगण्या शरीरात इतका संवेदनशील माणूस लपला आहे श्वेता आणि सुशांतच्या लग्नाला आता तीन महिने होत आले होते आता त्याचा अवघडले पण मैत्रीच्या नात्यामुळे थोडे कमी झाले होते श्वेता मात्र सुशांतच्या प्रेमात हळूहळू पडू लागली होती पण सुशांत मात्र मैत्रीपलीकडे अजून सरकला नव्हता स्त्रीला देवाने मूळपणे जीवनातील बदल स्वीकारण्याची कुवत जरा जास्तच दिली आहे म्हणून तर ती तांदळाच्या रोपाप्रमाणे मूळ मातीतून उपटून दुसरीकडे लावली तरी बहरते पण पुरुष मात्र त्याच्या जीवनातील बदल लवकर नाही स्वीकारत तसेच काहीसे सुशांतचे होते एक दिवस सुशांत शाळेत गेला असता ऑफ पिरियडमध्ये त्याच्या सहकारी कुलकर्णी मॅडम व त्याच्या गप्पा चालल्या असता कुलकर्णी मॅडम बोलू लागल्या मॅडम कुलकर्णी शेलार सर खूप लकी आहात हो तुम्ही नाही तर श्वेता सारखी गुणी बायको दुसऱ्या लग्नातून मिळायला नशीब लागत हो श्वेता सुगरण तर आहेच खूप सुग्रास जेवण बनवते चाखतो ना आम्ही रोज तिच्या हाताची चप तुमच्या डब्यातून पण त्याही ती उत्तम लेखिका आहे काय कविता करते काय कथा लिहिते तिने सोशल मीडियावर नुसता धुमाकूळ घातला आहे अहो तिच्या कथा आणि कविता वाचून लोक लोकवेळी होतायत त्या कौतुकाने बोलत होत्या सुशांत काय तुमचा काहीतरी गैरसमज होतोय मॅडम श्वेता आणि लेखिका तो आश्चर्याने म्हणाला मॅडम कुलकर्णी काय थट्टा करताय का करता सर माझी अहो हे पहा महाश्वेता या नावाने ती लिहिते सोशल मीडियावर तिचाच फोटो आहे ना हा त्या मोबाईल दाखवत म्हणाल्या सुशांतने मोबाईल घेतला आणि पाहिलं तर खरंच श्वेताचा फोटो व तिने लिहिलेले साहित्य त्याला ते महाश्वेता या नावाने दिसत होते त्याने त्याचा मोबाईल काढला तिचे सगळे साहित्य तो पाहू लागला त्याच्यासाठी हा मोठा आश्चर्यकारक धक्का होता संध्याकाळी तो शाळेतून घरी आला फ्रेश होऊन आला तोपर्यंत श्वेता चहा घेऊन आली होती तिने टिपोयावर चहा ठेवला व ती निघाली तर सुशांतने तिला थांबून घेतले व तो बोलू लागला सुशांत थांब मला तुझ्याशी बोलायचे आहे तो म्हणाला श्वेता बोला ती थांबून त्याच्याकडे पाहत म्हणाली सुशांत तू कविता कथा लिहतेस सोशल मीडियावर तो तिला पाहत म्हणाला श्वेता हो लिहिते ना ती म्हणाली सुशांत मग मला सांगावंच नाही वाटलं तुला आज कुलकर्णी मॅडम म्हणाल्या तेव्हा कळलं मला तो जरा जोरात म्हणाला श्वेता मात्र डिफेन्सिव्ह मोडमध्ये येऊन भांडणाच्या तयारीने म्हणाली श्वेता हो लिहिते ना आणि त्यात काय सांगायचे मी तुम्हाला आधी सांगितले आहे आणि आताही सांगते मी स्वतंत्र विचारांची व्यक्ती आहे तेव्हा ती तवातावाने बोलत होती तिला मध्येच थांबवत सुशांत म्हणाला सुशांत हो हो माहीत आहे मला पण मी तर तुझ्या लिखाणाचा फॅन झालो ना तिच्याकडे हसत पाहत तो म्हणाला श्वेता काय ती बुचकळ्यात होऊन म्हणाली सुशांत हो ना काय भन्नाट कथा का आणि कविता आहेत ग मी आज दोन तीन वाचल्या आहेत तुला सुचते कसे ग हे सगळे तो कौतुकाने म्हणाला श्वेता ओगी हरभऱ्याच्या झाडावर चढवू नका मला मी आपलं असंच लिहिते टाइमपास म्हणून ती हसत म्हणाली खरं तर सुशांतच्या या बोलण्याने ती सुखावली होती तिच्या लेखनाचे कौतुक कोणी करणे तिला नवीन नव्हते पण घरातल्या कोणी आणि खास करून नवऱ्याने तिचे कौतुक करणे तिच्यासाठी खास होते सुशांत खरंच बोलतोय मी तुझं आमच्या शाळेतील कुलकर्णी मॅडम फार कौतुक करत होत्या तू एखाद्या नदीसारखी गुळा आहेस चितकखोर जावं तितकी नवीन उमगत जातेस सुग्रास जेवण तयार करतेस आणि त्यापेक्षा सुंदर लिहतेस अजून किती गुण आहेत तुझ्यात काय माहीत खरंच तो माणूस कर्मदरिद्री होता तुला त्याने गमावले आणि आय एम लकी मॅन तो पुढचे शब्द संकोचून तोंडातच पुटपुटला फुटला पण श्वेताने ते ऐकले व ती शहारली सुशांत पुढे बोलू लागला सुशांत चल माझ्या बरोबर त्याने सहजच तिचा हात धरला त्याच्या स्पर्शाने ती मोहरली श्वेता कुठे ती लाजतच म्हणाली पण सुशांतचे तिच्याकडे लक्ष नव्हते सुशांत चल तर म्हणून त्याने तिला हात धरून गच्चीवर नेले तिथे एक छोटीशी रूम होती त्या रूमचे कुलूप त्याने काढले असं वाटत होतं की ती रूम बरीच वर्षे झाली उघडली गेली नाही सगळीकडे धूळ व मोठाली तीन कपाटे होती प्रत्येक कपाटात बरीच अशी पुस्तके होती दोघेही यात गेले सुशांत म्हणाला सुशांत तुला मी म्हणाल होत ना मला वाचनाचे व्यसन आहे तर माझ्या व्यसनाधीन त्याचा हा पुरावा श्वेता ती पुस्तके पाहून अधाशीपणे ती पुस्तके काढून काढून पाहू व ठेवू लागली सुशांत लांब उभे राहून तिला कौतुकाने पाहत उभा होता श्वेताने एक पुस्तक हेरून काढले ते होते सुशांत तर तुला ही आवडतात पुस्तके वाचायला तो म्हणाला श्वेता आवडतात वेडी आहे मी ती उत्साहाने म्हणाली सुशांत आवडता लेखक कोण मग तो म्हणाला श्वेता मराठी म्हणाल तर रणजित देसाई पण मला शेक्सपियर खूप भावतो म्हणूनच तर मी इंग्लिश मधून बी ए केलं ती म्हणाली सुशांत बाप रे शेक्सपियर तो कपाळावर आठ्या आणत म्हणाला श्वेता वाचून तर पहा त्याचे ड्रामे माणूस वेडा होतो अथिल्लो मधली करूप अथिल्वोवर जीवापाड प्रेम करणारी सुंदर डेस्टिमोना रोमिओ ज्युलियट द मर्चंट ऑफ वेनिस मधला जीवाला जीव देणारा मित्र काय आणि किती सांगावे शेक्सपियर बद्दल आय लव्ह हिज रायटिंग माझ्याकडे पुस्तके आहेत पण शेक्सपियरचे ड्रामे तुमच्यासाठी मी सोलापूरला गेल्यावर घेऊन येईन ती भरभरून बोलत होती सुशांत तुझं इंग्रजी चांगलं आहे म्हणा मी ऐकले तू तु बोलताना तुझ्या बहिणी बरोबर किती फ्लुएंटली बोलतेस तू तुम्ही इंग्लिश लेटरेचं वाले आणि आम्ही इंग्लिशमध्ये काटावर पास होणारे मला मराठीच बरं आपलं शेक्सपियर हे प्रकरण आमच्यासाठी डोक्याच्या बाहेरचे तुझ्याच नजरेतून शेक्सपियर जाणून घ्यायला आवडेल मला तो तिला पाहत म्हणाला श्वेता काहीतरीच काय तुम्ही तरेम ए बी ए राहत की माझ्यापेक्षा जास्त शिकलेले आणि माझं इंग्लिश तुम्ही कधी ऐकलं प्रश्नार्थक नजरेने विचारले सुशांत हो असेल माझ्याकडे एखादी डिग्री तुझ्यापेक्षा जास्त पण तू हुशार आहेस माझ्यापेक्षा आणि तुझ्या बहीण आणि मैत्रिणींना इंग्लिशमध्ये बोलत असतेस ना अधून मधून ते येता जाता ऐकलं आहे मी तो म्हणाला श्वेता बरं बरं बास झालीस तू ती माझी एवढीही हुशार नाही मी नाही तर आतापर्यंत नोकरीला लागले नसते का ती हसत म्हणाली पण सुशांतने केलेल्या तिच्या स्तुतीमुळे ती खूप सुखावली होती सुशांत नोकरीसाठी तूच प्रयत्न केले नसशील पुरेशे नाही तुझ्या सारख्या हुशार मुलीला नोकरी काय लगेच मिळेल बरं चल आता लवकर नाही तर आई म्हणेल माझ्या ही वेडे केले याने असं म्हणून तो हसला आणि त्याच्या हसण्यात श्वेताही सामील झाली खालून हसण्याचा आवाज ऐकून सुशांतचे आई बाबा मात्र सुखावले कारण पहिले लग्न मोडले हे सुशांतच्या खूप जिवारी लागले होते कित्येक वर्षे झाली तोवर पुस्तकांकडे डोकावलाही नव्हता पण आज श्वेतामुळे तो खुश दिसत होता दोन तीन दिवस असेच गेले सुशांत श्वेताशी अजून मन मोकळे बोलू लागला होता पण श्वेताला अपेक्षित प्रेम मात्र अजून त्याच्या डोळ्यात तिला दिसत नव्हते एक दिवस रात्री सुजयचा म्हणजे श्वेताच्या लहान भावाचा फोन आला सुजय फोनवर बोलत होता सुजय दि आईला खूप बरे नाही डॉक्टरांनी तिला उद्या ऍडमिट करायला सांगितले आहे तू उद्या येतीस का कारण शुभरा दिला श्वेताची बहीण ही तिची सासू आजारी असल्याने यायला नाही जमणार तो म्हणाला श्वेता ठीक आहे मी सुशांतला आणि आईला विचारून तुला कळवते ती म्हणाली सुशांत पेपर तपासात हे सगळं ऐकत होता तो म्हणाला सुशांत वेडी आहेस का तू विचारून सांगते काय सरळ सांगायचे ना येते म्हणून सुजय अजून लहान आहे शुभ्राला नाही जमणार मग तुला जावेच लागणार ना तुझ्याही आईच आहेत ना त्या मग मी उद्या तुला ट्रॅव्हल्सला बसवून देतो मीही आलो असतो पण दहावीचे पेपर तपासण्याचे काम सुरू आहे त्यामुळे नाही जमणार मला तो म्हणाला श्वेता पण आईंना तर विचारले पाहिजे ती म्हणाली सुशांत नाही म्हणणार आहे का ती मी सांगेन तिला तू बॅग भर तो म्हणाला श्वेताने बॅग भरली सकाळी सुशांतच्या आईला सुशांतने सगळे सांगितले त्यांनी ही जावं आईला चांगले बरे वाटल्यावरच हे असे सांगितले सुशांत तिला बसमध्ये बसवायला आला त्याने पाणी बॉटल्स खाण्यासाठी काही आणि पैसे श्वेताला दिले व तो बोलू लागला सुशांत हे बघ श्वेता एकटीच जाते आहेस प्रवासात कोणाचेही दिलेले काही खाऊ नकोस आणि जेवणाचा डबा दिलाय तुला तो खा आणि गेल्यावर फोन कर तो या सगळ्या सूचना देत होता आणि श्वेता त्याच्याकडे पाहून हसत होती श्वेता लहान आहे का मी हे सगळं सांगायला आणि सहा तासात पोहचेन मी आणि सुजय येतोय मला घेऊन जायला स्टँडवर तुम्ही जा उशीर होईल तुम्हाला शाळेत जायला ती त्याला पाहून हसत म्हणाली सुशांत हसायला काय झालं काळजी वाटते म्हणून सांगतोय ना हल्ली काय काय ऐकायला मिळते आणि जाईन मी शाळेत आईला जर कळले ना की मी तुला बसमध्ये बसवून लगेच आलो तर चिडले ती माझ्यावर तो आयचे कारण देत होता खरं पण श्वेताला सोडून जायला त्याची पावले मात्र उचत नव्हती बस सुरू झाली सुशांत तिथेच उभा होता श्वेताला मात्र त्याचे डोळे उगीच पाणावल्यासारखे दिसले श्वेता गेली माहेरी सोलापूरला आणि इकडे सुशांतला मात्र तिची कमतरता जाणवू लागली तिचं त्याची सर्व कामे अबोलपणे करणे तिचे हसणे तिने केलेले जेवण त्याला श्वेताची आठवण पदोपदी येऊ लागली गेल्या तीन महिन्यात श्वेता कुठेही इतके दिवस त्याला सोडून गेली नव्हती त्यामुळे सुशांतला तिच्या असण्याची सवय झाली होती शाळेत जाताना तीच हसत मुखाने बायकरण शाळेतून आल्यावर ती सहा आणून देणं तीच रात्र रात्र झपाटल्या सारखं बेडवर बसून पुस्तक वाचन किंवा काही लिहिलेला त्याला ऐकवणे तिने त्याच्यासाठी बनवलेले पदार्थ तिच्या ना अनेक आठवणी त्याला रोज सतावू लागल्या त्याच्या हे लक्षात आले की तो तिच्याशिवाय राहू शकत नाही प्रेम जडले श्वेतावर याची त्याला प्रकर्षाने जाणीव झाली नाही म्हणायला सुशांत तिला दिवसातून दोन तीन फोन व मेसेजवर ही बोलणे होत असे पण तिच्या सहवासाची सर त्यात नव्हती श्वेताच्या आईची तब्येत पंधरा दिवसांनी सुधारली श्वेता उद्या घरी येणार होती सकाळीच ती सुशांतने बुक केलेल्या कोंडुसकर ट्रॅव्हल्समध्ये बसणार होती सुशांत ती येणार म्हणून भलताच खुश होता आज रविवार असल्याने तो घरीच होता ती संध्याकाळी चार वाजेपर्यंत पोहोचेल असा अंदाज होता त्याचा साडेतीन वाजले आणि तो श्वेताला घेऊन येण्यासाठी निघण्याच्या तयारीत होता बाबा टी विवर न्यूज पाहत होतो एक ब्रेकिंग न्यूज फ्लॅश होऊ लागली सोलापूरवरून येणाऱ्या कोंडुस्कर बसला मिरज जवळ अपघात झाला लोग त्या दहा जण मृत पंचवीस लोक गंभीर जखमी आणि बाकी किरकोळ जखमी व त्या लोकांना मिरज मधील मिशन हॉस्पिटलमध्ये नेलं जात आहे अशी माहिती न्यूज मध्ये दिली जात होती सगळे घाबरले होते कारण त्याच बसने श्वेता येणार होती सुशांतने श्वेताला फोन लावला पण तिचा फोन स्विच ऑफ लागत होता सुजयचाही फोन स्विच ऑफ लागत होता श्वेताच्या घरी फोन केला तर तिच्या बाबांनी फोन उचलला व त्यांनी सांगितले श्वेता तेथून केव्हाच निघाली आहे हे ऐकून सुशांत पुरता घाबरा त्याने मित्राला फोन करून त्याला घेऊन मिरज गाठले सुशांत व त्याचा मित्र अपघातातील जखमींची लिस्ट पाहत होते पण त्यांना श्वेताचे नाव मात्र त्यात दिसत नव्हते सुशांतने हॉस्पिटलमधील सर्व जखमींना ठेवलेले वार्ड आयसीयू वार्ड शोधला पण श्वेता मात्र कोठेच सापडत नव्हता सुशांतच्या जीव थाऱ्यावर नव्हता आता एकच जागा राहिली होती श्वेताल शोधण्याची ती म्हणजे मृतांमध्ये पण सुशांतचे मन मात्र तिकडे जायला धजावत नव्हते श्वेता आपल्या बरोबर नसणार किंवा आपण श्वेताला कायमचे गमावले हा विचारच त्याला सहन होत नव्हता त्याने आतापर्यंत धरून ठेवलेला धीर आता सुटला व तो मित्राला मिठी मारून लढू लागला त्याने सुशांतला धीर दिला व तो स्वतः जाऊन मृतकांची लिस्ट पाहून आला जेव्हा सुशांतला हे कळले की तिथे श्वेताचे नाव नाही तेव्हा त्याला हायसे वाटले पण श्वेता गेली कुठे हा प्रश्न होता व चुकून ती अपघाताच्या ठिकाणी राहिली नाही ना ही भीती त्याला वाटू लागली पण त्याने कोंडुसकर मध्ये फोन करून एकदा चौकशी करावी असे ठरवले चौकशी अंती तेव्हा त्याला कळले की श्वेता त्या बसमध्ये बसलीच नाही हे सगळं होपर्यंत संध्याकाळच्या सात वाजल्या होत्या तोपर्यंत सुशांतच्या बाबांचा फोन आला सुशांतने फोन उचला बाबा बोलत होते बाबा अरे सुशांत श्वेता ते पुढे बोलणार तर सुशांत त्यांचं काहीही न ऐकून घेता रडत बोलू लागला सुशांत बाबा श्वेता नाही सापडत ती कुठे असेल मला तिची खूप काळजी वाटते आहे मला तिला नाही गमवायचं तो रडत बोलत होता बाबा रडणं आधी बंद कर श्वेता आत्ताच घरी पोहोचली आहे ती सुखरूप ते म्हणाले सुशांत काय कशी तू डोळे पुसत म्हणाला बाबा तुला सगळं फोनवरच सांगू का घरी ये ते म्हणाले सुशांतला तो केव्हा एकदा श्वेताला पाहतोय असे झाले होते तो घरी पोहचला तर त्याचे आई बाबा व श्वेता त्याचीच वाट पाहत हॉलमध्ये बसले होते त्याला पाहून ते उठून उभारले सुशांत श्वेता जवळ गेला व त्याने तिला मिठी मारली तो बराच वेळ तिला मिठी मारून रडत होता श्वेता मात्र पुतळ्यासारखी उभी होती आणि सुशांतचे आई बाबा त्याला असे पाहून अश्रुयुक्त डोळ्यांनी हसत होते सुशांतच्या भावनांचा आवेग ओसला तेव्हा तो भानावर आला त्याने श्वेताला दूर केले व तो रागाने बेडरूममध्ये निघून गेला त्याच्या मागोमाग श्वेता रूममध्ये गेली तर सुशांत बेडवर तोंड फुगवून बसला होता पण त्याच्या डोळ्यातून मात्र पाणी वाहतच होते श्वेता त्याच्या शेजारी जाऊन बसली व बोलू लागली श्वेता इतकं रडायला तुम्हाला काय झाले ती त्याला पाहत म्हणाली सुशांत तुझा मोबाईल कुठं आहे तो तिच्याकडे जळजळीत कटाक्ष टाकत म्हणाला श्वेता मोबाईल चार्ज करायचा विसरले मी त्यामुळे तो स्विच ऑफ झालाय पारा खूप चढला आहे हे एकूणच तिच्या लक्षात आले सुशांत हो का वेंधळेपणाची ही हद्द असते आणि सुजेचा का त्याचे ही चार्जिंग संपले होते तो तिला रागानेच म्हणाला श्वेता नाही आज त्याचे प्रॅक्टिकल असते त्यामुळे त्याचा मोबाईल दिवसभर बंद असतो ती हळू आवाजात खाली मान घालून म्हणाली सुशांत हो तुम्ही दोघे भाऊ बहीण हुशार आहात बाकी आम्ही काय मूर्खच ना तो रागानेच म्हणाला श्वेता पण झाले का एवढे रागवायला आणि रडून डोळे सुजवायला आणि आल्यावर मिठी कशाला मारली मला किती ओकवड झालं मला आई बाबा समोर ती उठून त्याच्या समोर उभी राहून आता तवातावाने बोलू लागली होती ते पाहून सुशांतच्या लक्षात आले की हिला तर काहीच माहीत नाही आणि आई बाबांनाही हिला काही सांगायला वेळच मिळाला नाही ती त्याच्या समोर उभा राहून हातवारे करून बोलत होती तो उठला आणि तिच्या ओठांवर हात ठेवला आणि हळूच तिच्या कानात म्हणाला सुशांत आय लव्ह यू असं म्हणून त्याने तिच्या तोंडावरचा हात काढला श्वेता काय ती आश्चर्याने म्हणाली सुशांत ऐकू कमी येत का तुला बरं तू कशी आलीसास त्याने विचारले श्वेता तुम्ही ज्या बसच तिकीट बुक केलं होतं ना ती बस घरी वेळ झाल्यामुळे चुकली माझी मग काय सुजयने दुसऱ्या बसचे तिकीट काढून दिले आणि मला त्या बसमध्ये बसवले बस त्यालाही उशीर झाला होता कॉलेजला जायला मग तो डायरेक्ट कॉलेजला गेला मी त्याला सांगितले होत तुम्हाला फोन करून सांगायला विसरायला वाटत तो बसच्या तिकिटाचे पैसे माझ्या चुकीमुळे फुकट गेले ती बोलत होती सुशांत बरं झालं तो मोठा निश्वास सोडत म्हणाला श्वेता आज झालंय काय तुम्हाला काय वेड्यासारखे बडबडताय मिठ्या काय मारताय माझ्या कानात काय म्हणालात उद्या कृपामाईला जाऊया का ती त्याच्याकडे पाहत मिश्किलपणे म्हणाली हे ऐकून सुशांत तिच्या जवळ जवळ जात होता व श्वेता त्याच्यापासून मागे मागे सरकत होती शेवटी ती कपाटाला थबकली आणि सुशांत कपाटावर हात टेकून तिच्या अगदी जवळ जात बोलू लागला सुशांत तुला खरंच कळलं नाही मी काय म्हणालो ते का वेड्याचा सोंग आणून पेढं जातेस इथं मागील चार तासापासून माझा जीव जायची वेळ आली आणि तुला थट्टा सुचते तो तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलत होता पण श्वेता मात्र सुशांतच्या अशा वागण्याने लाजून खाली मान घालून उभी होती ती पूर्ण गांगरून गेली होती कारण तिला माहीतच नव्हतं की काय घडलं आहे श्वेता त्याच्यापासून नजर चोरत म्हणाली श्वेता काय झालं आहे सांगाल का ती त्याच्यापासून स्वतःला सोडवण्याचा व्यर्थ प्रयत्न करत म्हणाली सुशांतने तिचा हात धरला व तिला बेडवर बसवून स्वतः तिच्या समोर गुडघ्यावर बसून बोलू लागला सुशांत आज तू ज्या बसने येणार होती जी बस तुझी सुदैवाने चुकली ना त्या बसचा मिरज जवळ खूप मोठा अपघात झाला आणि मला वाटले की तू त्या बसमध्ये होतीस म्हणून मी तुला शोधायला मिरज गाठले कारण अपघातग्रस्त लोक तिथे आणले होते या चार तासात मी काय अनुभवले हे तुला शब्दात सांगता नाही येणार असे म्हणून तो तिच्या मांडीवर डोके ठेवून रडू लागला श्वेता असं झालं तर बरं असते मी त्या बसमध्ये तरी काय एवढा फरक पडला असता शेवटी ज्याला जेव्हा मारायचे तेव्हा तो मरणारच आहे ती त्याच्या केसातून हात फिरवत म्हणाली सुशांत थोबाट फोडीन तुझे परत असं काय म्हणालीस तर तो उठून उभा राहत म्हणाला श्वेता अरे वा मी बरी फोडू देईन माझं थोबाड हो आणि मघाशी काय म्हणाला कानात ती उभारून म्हणाली सुशांत का ऐकूनही आलं का तो तिला पाहत म्हणाला श्वेता नाही ना जरा मोठ्याने म्हणालात तर बरं होईल ती कानात बोट घालून ते हलवत मिश्किलपणे म्हणाली सुशांत हो का बरं मगनी ऐक हो आय लव्ह यू तो तिला जवळ ओढत म्हणाला श्वेताने मात्र हे ऐकून त्याला मिठी मारली व लगेच बाजूला झाली त्याचे डोळे तिच्या ओढणीने पुसले व त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि ती रूम निघून गेली किचनमध्ये सुशांतच्या आई जेवण बनवत होत्या त्या तिला आराम कर थकून आलीस म्हणत असतानाही श्वेताने त्यांना मदत केली जेवायच्या वेळी सुशांतचे सगळे लक्ष श्वेताकडेच होते सुशांत रूममध्ये निघून गेला तरी श्वेता मात्र सगळं आवरून रूममध्ये गेली तिला रूममध्ये येताना पाहून सुशांतने ती आता किदार लावून घेतले व तिला मागून मिठी मारली तो तिला म्हणाला सुशांत माझे उत्तर न देताच निघून गेलीस तो म्हणाला श्वेता मला वाटते ते तर तुम्हाला मघाशीच मिळाले आहे ती स्वतःला सोडवून घेत म्हणाली सुशांत ते तुझ्या तोंडून ऐकायचे आहे मला श्वेता ठीक आहे आय लव्ह यू सुशांत असं म्हणून ती त्याच्या कुशीत शिरली आणि येथेच दुसऱ्या लग्नाची पहिली गोष्ट सुफल संपूर्ण झाली मला वाटते एकदा संसार मोडल्यावर दुसऱ्यांदा तो तडजोड म्हणून जरी थाटला तरी सहवासाने प्रेम फुलते प्रत्येकाला दुसरा चान्स हा मिळायलाच हवा ना जगण्याचा लेखिका स्वामिनी चौगुले अस्मिता चौगुले